मुंबईतील एक मध्यमवर्गीय कुटुंबातील तिसरी मुलगी. चार भावंडामध्ये ती होती थोडी शांत, थोडीशी समजूतदार. घरची परिस्थिती अगदी तुटपुंजी नव्हती, पण फारशी सवडीचीही नव्हती. तरीही शिक्षणात ती हुशार होती आणि पदवीधर झाल्यावर आपल्यालाही काहीतरी करून दाखवायचं आहे असं तिने ठरवलं होतं. पण 19-20व्या वर्षीच तिचं लग्न ठरवण्यात आलं. मुलगा सरकारी नोकरीत, निर्व्यसनी, घर सुसंस्कृत. आईवडिलांना वाटलं की हेच बघून घेणं योग्य ठरेल. तिनंही फार विरोध केला नाही. लग्न झालं. लग्नानंतर काही महिने नीट गेले. घर चांगलं होतं, नवरा मनमिळाऊ होता. पण एक गोष्ट सतत सलत राहिली. नवऱ्याचा पैशाबाबतचा अति बारकाईचा स्वभाव. घरातले छोटे छोटे हिशोब तो स्वतःच करायचा. कधी भाजीपाल्यात 20 रुपयाचा फरक पडला तरी विचारणा व्हायची. ती अपराधी वाटायची. हळूहळू तिला स्वतःच्या अस्तित्वाची किंमतच शून्य वाटू लागली. दुसरी महत्त्वाची गोष्ट, दोघांमध्ये 12 वर्षांचं अंतर. विचार, जीवनशैली, संवाद सगळंच वेगळं. ती पदवीधर, तो 10वी पास. पण सरकारी नोकरीमुळे तो घरातच वर्चस्व गाजवत होता. ती तरुण होती, प्रेमाची, आपुलकीची आणि शारीरिक जवळकीची आस ठेवणारी. पण तिचा नवरा या गोष्टींमध्ये अगदीच कमी रस घेणारा. त्या संबंधाची गरज तिला होती. एक मनस्वी ओढ, एक भावना. पण ती ओढ तिला त्या नात्यात कधीच मिळाली नाही. तरीही एक मूल झालं, एक मुलगा. मुलगा वाढत गेला, पण तिचं दुःख मात्र कमी नाही झालं. ती कधी ओरडली नाही. तिनं कधी कोणाकडे तक्रारही केली नाही. पण तिचं अंतर्मन मात्र सतत तुटत राहिलं. तिला स्वतःचं स्त्रीत्व चुकीचं वाटू लागलं. माझंच काहीतरी चुकलंय का, या प्रश्नानं तिचा जीव कुरतडू लागला. आणि एके दिवशी ती यूट्यूबवर आपला माणूस या चॅनलवर सर्च केलं, जिथं महिलांच्या दुःखाच्या, घुसमटीच्या न सांगितलेल्या कथा समोर येत होत्या.
तिने पहिली कथा वाचली आणि एकदम थिजून गेली. दुसरी कथा, ती तर तिच्याच आयुष्याची प्रतिमा वाटली. काय आश्चर्य! तिला उमगलं, मी एकटी नाही. तिनं आपला माणूसशी संपर्क केला, जिथं तिला तिचं दुःख काहीही न झाकता सांगता आलं. कुणीतरी शांतपणे तिचं ऐकलं. तिच्या भावना, तिच्या व्यथा, तिची कोंडी, सर्व काही तितक्याच आदरानं स्वीकारली गेली. जर तुमचंही मन अडकलेलं असेल, बोलायचं असेल, पण कोण समजावून घेईल अशी भीती वाटत असेल, आपला माणूस तुमच्यासाठी आहे. तुमचं नाव, ओळख, सांगितलेली माहिती ही 100% गोपनीय ठेवली जाईल. आम्ही कोणतंही नाव, फोटो किंवा व्यक्तिगत माहिती सार्वजनिक करत नाही. फक्त लिहा किंवा सांगा व्हॉट्सअपवर. आपला माणूस, एक विश्वास, एक आधार. ह्या गोष्टी कुणाला सांगायला हिंमत लागत नाही, पण कोणीतरी ऐकायला हवं असतं. आम्ही आहोत तुमच्यासाठी.